अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करा, चंद्रपूर शिवसेनेची मागणी. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी अवैध धंदे करणाऱ्यांवर प्रशासनाने कडक कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले असून तरी देखील जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यात जिल्हा प्रशासनाला अपयश येत असल्यामुळे केंद्रीय गृह विभागाकडून सहकार्य घेऊन अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी शिवसेना चंद्रपूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी यांनी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी शिवसेना महिला आघाडी चंद्रपूर जिल्हाध्यक्ष मिनलताई आत्राम, तालुका संघटक संजय शिंदे, उपमहानगर प्रमुख विश्वास खैरे, योगेश मुरेकर, भिवराज सोनी, वकील रवी धवन, नगरसेवक नाना दुर्गे, सरफराज शेख आदींची उपस्थिती होती.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वाढत्या गुन्हेगारी संदर्भामध्ये आज जिल्हाधिकारी विनय गोहडा आणि पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले की वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जर आपला जिल्हा प्रशासन जर कमजोर होत असेल, कमी पडत असेल, तर आपण केंद्रीय गृह विभागाकडून सहकार्य घेऊन या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढत चालली आहे, आज पोलिसांवर सुद्धा हल्ला होऊन राहिला आहे, अवैध रेती तस्करी होत आहे मोठ्या प्रमाणात, सट्टा जुगार, अवैध सावकारी असे गुन्हे मोठ्या प्रमाणात होऊन राहिले आहे आणि त्यावर आळा बसवण्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आपल्या जिल्हा प्रशासनाकडून जर कारवाई तात्काळ होत नसेल तर आपण केंद्रीय गृह विभागाकडून सहकार्य घ्यावं याकरिता आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जय महाराष्ट्र.